मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम आज मी यांचं नाव आणि ॲड्रेस सांगणार आहे, कारण का आश्रममध्ये ते राहत नाही आणि घरी जाण्याची त्यांची जास्त ओढ आहे. पळून जाण्याचा प्रयत्न करत आहेत, पण आपण त्यांना व्यवस्थित सांभाळतोय. तर त्यांचं नाव आहे दामू गायकवाड, Nanded जिल्हा, लवा तालुका, मलकापूर गाव असं ते सांगत आहेत. बेवारस अवस्थेत सापडलेले आहेत. शेतकरी आहे असं सांगत आहे. 10 एकर जमीन आहे असंही ते सांगत आहेत. तर त्यांचा घरचा शोध घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत आणि त्यांचा घरचा शोध फक्त तुम्हीच घेऊ शकता. तेही कसं, व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत पाठवा. व्हिडिओमध्ये ॲड्रेस सांगितलेला आहे. विनंती आहे, एका वृद्ध व्यक्तीला घरी पाठवण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. कृपया करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हीच कळकळीची विनंती. तर नमस्कार मित्रांनो, Being Human सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आता हे गाव कुठलं आहे?
बाबळगाव.
बाबळगाव, बाबळगाव आडीव हे गाव आहे. आणि इथं येण्याचं कारण आपल्याला ह्या बाबांची माहिती मिळाली होती. तर यांची माहिती कोणी दिली त्यांच्याशी आपण नक्की चर्चा करू, पण सर्वप्रथम त्या बाबांची चर्चा करू की हे बाबा कुठले आहेत, त्यांचं नाव काय आहे, त्यांचा घरचा विषय काय आहे, त्यांना पुढं आधार द्यायची गरज आहे का पोलीस व्हेरिफिकेशन करायची गरज आहे, या सगळ्या गोष्टीची पूर्तता करण्यापूर्वी या बाबांना यांचं नाव विचारू. बाबा नमस्कार, नाव काय तुमचं?
हां, नमस्कार. दामू गायकवाड.
दामू गायकवाड. गाव कुठलं?
हा, दामू. गाव मलकापूर.
मलकापूर,
मलकापूर, Nanded जिल्हा, लवा तालुका.
Nanded जिल्हा, लवा तालुका, मलकापूर गाव.
तालुका, मलकापूर गाव. लया बाजार, रातडा बाजार, बाजार भरते नंतर लया बाजार.
बरं, तुम्ही Pandharpur ला कशाला आले?
इकडं महादेव Pandharpur करावं म्हणून आलो. Pandharpur महादेव करा म्हणून आलो.
बरं, घरी कोण कोण आहेत?
घरचं सांगतो की घरी एक भाऊ आहे.
एक भाऊ आहे.
भावाच्या पोराच्या बायका आणि भावाची बायको, इतकं कुटुंब आहे.
बर बर. तुमचं कोण?
माझं कोणी नाही तर मी एकटा
म्हणजे एकटा तुम्ही, तुमचं लग्न झालं नाही, बालब्रह्मचारी.
नाही. हां, लग्न झालं नाही.
बर, आता तुमची अडचण काय आहे?
आता आमची अडचण म्हणलं तर निर्मळ म्हणलं तर देवाला निर्मळ 100 रुपये आपण किंवा
बरं, असं असं किती दिवस फिरणार आहेत तुम्ही? का तुम्हाला आधाराची गरज आहे कुठं?
नाही बा, आधार काही नाही आपल्याला. तुम्हाला एक खरं सांगतो, आणि माझ्या माईचं नाव धुरपदाबाई हिंदूचा पाटील, आजाचं नाव बापजी, पण आजाचं काय हनुमत होतं म्हणा.
बर बर बरं, तुमच्या घरी माहिती दिल्यावरती तुम्हाला घ्यायला येतील का?
नाही मदत आहे लोक की नाही म्हणले. त्यानं काय मला आम्ही खर्च काल पोरा सोय पण आलो त्या भावाच्या पोराचं सत्रवाडी वरी
बरं, वय किती तुमचं?
अंदाजे?
खरं बोलायला. हा, आम्ही आपलं पाटील हा रजाकाच्या सालामध्ये एवढा होतो.
वय वय किती तुमचं आता?
माझं वय रजाकाच्या साला म्हणल्यावर 100 आला असेल बाबा. खरं बोला बा, खरं बोला, खरं बोला.
100 वय आहे. बर, 100 वय आहे मित्रांनो. बर, खरं बोलल्या, त्यांचं वय 100 आहे. तर याच्यावरून आपण अंदाज घेऊ शकतो की डोक्यावरती जे काही थोडंफार मानसिक परिणाम असेल आहे म्हणत असेल, कारण माहिती देण्याची पद्धत थोडी चुकीच्या बाजूला जात आहे. तर जे असेल ते असेल. आपलं जे कार्य आहे रोडवरील निराधार, अनाथ, बेघर, बेवारस व्यक्तीला आधार देणे. आधार देत असताना त्यांचा घरचा शोध घेणे. घरचा शोध लागला किंवा घरचे सांभाळण्यासाठी तत्पर असले तर घरी पाठवणे. घरचा शोध लागत नसेल किंवा घरचे स्वीकारत नसेल तर आयुष्यभरचा सांभाळ करायची आपण ताकद ठेवतो. हे तुमच्या जीवावर आणि सोशल मीडियाच्या जीवावर हे आपलं समाजकार्य चालतं. तर जास्त वेळ न घालवता सर्वप्रथम त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन करणं तितकंच गरजेचं आहे. पोलीस व्हेरिफिकेशन करू आणि पुढचा हक्काचा आधार आपल्या Pandharpur अनाथ आश्रमच्या वतीने त्यांना देऊया.
गाव असलं आहे, लोक बरं नाही आम्हाला, भावकी आहे, भावकी लोक होय.
होय, बर
बरंच बघा झाले, उद्याचा नेहमीच करायचं आणि माणूस मारायचे असे लोक आहेत.
बर, असू द्या, निवांत राहावा. तर मित्रांनो, आज समाजकार्य प्रत्येक वाढदिवसादिवशी एक समाजकार्य घडून येतो. आज माझा वाढदिवस, गेल्या वर्षी पण अर्जंटली फोन आला, कार्यक्रमाला जायचं होतं, ते थांबवलं. म्हटलं हे महत्वाचं आहे, कारण ह्याच्यापेक्षा दुसरं पुण्य ह्या जगात कुठलंच नाही. तर ह्या दादांची आपल्याला माहिती देणारे भाऊ पण इथंच आहेत, त्यांच्याही थोडं संभाषण साधूया दादा. तर तुमचं नाव सांगा.
विशाल कदम.
विशाल कदम. तुम्ही इथलेच का?
हा हा, रोपळा गाव.
ते रोपळ्याचे आहेत. ते दादा इथं आहे ते तुम्हाला कसं कळलं?
मी परवा दिवशी यांना बावी पाटीला बघितलं होतं.
बावीपाट म्हणजे इथनं लांब चालतच येते ते.
हा, इथून चालत येत होते.
हा,
रात्री त्या बाबळगावमध्ये मुक्काम होता यांचा आणि सकाळी तिथून चालत निघले.
त्यांचा. बर बर
मग इथं विचारलं, बाबा तुमचं पाणी ताण काय, भूक लागली म्हणले, मग 100 रुपये देवाला टाकायला चाललोय म्हणले.
बर.
विचारली मी घरची माहिती, मग त्याने माहिती दिली घरची अशी, म्हणजे कोण नाही म्हणून सांगितलं त्यांनी मला.
बर
मग मी तुमचा नंबर होता माझ्याकडे, पण नंबर काय सापडला नाही.
बर बर
मग यूट्यूब चॅनलवरून नंबर घेतला आणि कॉल केला तुम्हाला आणि ह्यांची माहिती दिली मी तुम्हाला.
बर. तर हे बेवारस अवस्थेत या एरियात भटकत होते 5-10 किलोमीटर परिसरात.
भटकत होते. हां हां.
तर त्यांना आधारची गरज आहे, ते आपण नक्कीच देऊ. आणि पांडुरंगाची सेवा कशी असते आपल्या आश्रममध्ये, हरिपाठ असेल, हरिपाठ येतं का?
मला आता नाव घेतलो मी, मायापाशी श्रीकृष्णाचं एक पोथी आहे एवढी, ऐकून घ्या, मी सांगतो,
हरिपाठ येतो का हरिपाठ?
येतोय.
ऐकून घ्या.
हा.
ते मला लिहिणं येईना, ते Pandharpur विठ्ठल रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणी सगळे पानं करतो.
बर
हां, आणि महादेवाचं असलं सगळे पानं महादेवा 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 म्हणतो.
बर बर.
मला काय लिहिणं नाही.
टाळ वाजवत येतात? टाळ
टाळ टाळ वाजवायला काय
येते ना? तर असू द्या, आपल्या पद्धतीनं आदर देऊया आणि तुमच्या सर्वांचं प्रेम आणि आशीर्वाद असं राहू द्या. आज वाढदिवस आहे, पण कालपासनं फेसबुक, यूट्यूब, इंस्टा आणि कॉलद्वारे तुमच्या शुभेच्छाचा वर्षाव होत आहे, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. असंच प्रेम राहू द्या आणि वाढदिवसा दिवशी असं एक पुण्य करायचं माध्यम आपल्या समोर आलं तर नक्कीच आपण पुण्य आणि कर्म करणं हे आपलं कामच आहे. आणि वाढदिवसा दिवशी जर हा योग येत असेल तर खरंच आपल्या देवाची अगदी वेगळा कृपाच मानावं लागेल. तर वेळ न घालवता निघूया
वाढदिवसाच्या वेळात वेळ काढून आल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा दादा.
ना. धन्यवाद. अहो यांच्यासाठी कधी तत्पर आहे आपण.
नाही. ऐकून घ्या, आधी हे काम महत्वाचं आहे का आहे की हे आपल्या लग्नाचं हा मोठं काम.
हा हा, हे काम महत्वाचं आहे. आधी लगीन, आधी लगीन कोणाचं?
हा
कोंडाण्याचं.
कोंडाण्याचं, दामूच.
दामू आहे माझं नाव.
आधी लगीन दामूच.
आता पायरी म्हणली त्याचे पैसे टाकायचे. आता सेठ म्हणाला सोना झाली.
चला घेऊ का मी?
हा आता हे काठी आपल्याला
काठी लागते तुम्हाला? चला तुम्हाला त्यातलं वॉकर देतो, वॉकर या.
आणि ऐकून या, आपलं काम मोठं महत्वाचं हे आहे लग्नाचं.
बर
हा त्याला मला 100 रुपये त्या पेटीमध्ये टाकायचे आणि त्याला काय 10 रुपये पुण्य टाकायचे.
चला चला चालतंय,
बरं, राम राम
चला
राम राम.
राम राम.
या
हा, विठ्ठलच भेटीला आलाय Pandharpur तालुक्यातला.
या Pandharpur चा भक्त
हा.
या बसा.
दादा.
बसते.
माऊली विठोबा मला सत्याचा आहे, त्याला काही सण होणार नाही. जे आहे ते खरं, त्याला काहीच सण होईना. तिकडा एक खरा वाईट वासना करून हे हे योजत नाही. ते काय का म्हणताय मग घ्यायचं काम नाही म्हणताय.
बर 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 चालतंय,
असं स्वतः त्याचं बरं काय
अहो विठ्ठलच आहे की Pandharpur आतले.
नक्की नक्की चाल. हो मोची विठ्ठलाची भेट घडवून देतो.
Pandharpur.
चला लावतो जरा. हा चला मित्रांनो, वेळ न घालवता सर्वप्रथम पोलीस व्हेरिफिकेशन करू आणि थेट आश्रमला जाऊ. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. तर मित्रांनो जवळपास हे अंतर Pandharpur पासून 10 ते 11 किलोमीटर एवढं होतं. तर वाढदिवसाची पण धावपळ होती आणि त्यात फोन आला, पण आपली जबाबदारी सर्वप्रथम आपण जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि त्याच्यानंतर आपले जे पर्सनल गोष्टी केल्या पाहिजेत. तर जबाबदारी स्वीकारत या बाबांचा रेस्क्यू करायला आपण या ठिकाणी आलो, त्यांना घेतलंय. आता ग्रामीण पोलीस स्टेशनला जाऊन जे काय रितसर प्रोसेस आहे ती प्रोसेस करून घेऊया आणि तिथनं पुढं आपण आश्रमला नक्कीच जाऊया. माऊली लय विचार करू नका म्हणलं.
होय नाही, आश्रममध्ये नाही काय.
हा निवांत बसा.
हां आश्रममध्ये नाही काय, आश्रममध्ये नाही काय देवाचं दरबार.
हा हा पांडुरंगाच्या भेटीला जायचं आपल्याला आता.
हां हां
विठ्ठल रुक्माई, पांडुरंग, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, गणपती बाप्पा, त्यांच्या सगळ्यांच्या भेटीला तुम्हाला घेऊन चाललोय, काळजी करू नका.
हो दर्शनाला दर्शनाला.
हा होय, दर्शनाला जायचं आपल्याकडे, दर्शनाला आश्रममध्ये आहेत, आश्रममध्ये देव.
बर.
हा
हो, त्याच्यात त्याला मला दाम पोहोचायचं आहे.
काय म्हणताय?
100 रुपये टाकायचे त्याच्या पेटीत.
बरं टाकू घ्या आपण.
हां.
तर मित्रांनो, ग्रामीण पोलीस स्टेशनला आपण आलेलो आहोत, कारण हे ग्रामीण भागात आढळून आल्यामुळं ग्रामीण पोलीस स्टेशनला व्हेरिफिकेशन करणं तेवढंच गरजेचं असतं. कारण ग्रामीण पोलीस स्टेशनला व्हेरिफिकेशन करूया आणि त्यांना आधार देण्याची पुढची प्रोसेस आपण करून घेऊया. तर या ठिकाणी Pandharpur ग्रामीण पोलीस ठाणे आहे आणि या ठिकाणी आपण त्यांचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी आलेलो आहोत. व्हेरिफिकेशन करूया आणि डायरेक्ट आश्रमला घेऊन जाऊया त्यांना. तर या ठिकाणी Pandharpur ग्रामीण पोलीस स्टेशन आपण आलेलो आहोत आणि त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन करून घेऊया आणि त्यांना आश्रमला घेऊन जाऊया. तर बघू, पोलीस व्हेरिफिकेशन करणं खूप गरजेचं असतं मित्रांनो. तुम्ही देखील कुठं समाजकार्य करून अननोन व्यक्तीला रेस्क्यू करत असाल तर स्थानिक पोलीस स्टेशनला किंवा त्या जे भागात आढळले त्या भागातले जे पोलीस स्टेशनच्या अंडर येतं त्या भागात पोलीस व्हेरिफिकेशन करणं तितकंच गरजेचं राहतं. तर चला, जास्त वेळ न घालवता पोलीस व्हेरिफिकेशन करून घेऊया आणि त्यांना हक्काचा आधार देण्याचा एक प्रयत्न करू घरचा शोध लागेपर्यंत. या तर पोलीस स्टेशनच्या आवारात आहोत आपण सध्या. पोलीस व्हेरिफिकेशन करून घेणं खूप गरजेचं आहे. बाबा येत आहेत चालत चालत, व्हेरिफिकेशन करून घेऊ आणि नक्कीच पुढचा आधार द्यायला आपण त्यांना आपल्या आश्रममध्ये घेऊन जाऊया. तर मित्रांनो, पोलीस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपण त्यांना घेऊन जात आहोत. कारण आपण आपल्या पद्धतीने व्हेरीफाय करणारच आहोत. आधार देण्यापूर्वी जी आपली एक रिसर्च प्रोसेस असते, आश्रमचा फॉर्म, ते आपण नक्की भरणारच आहोत. पण पोलीस व्हेरिफिकेशन केल्यानंतर जर यांची कुठं मिसिंग आढळून आली किंवा त्यांचा शोध कोण घेत असेल तर या सर्व बाबी समोर येतात. त्यामुळे पोलीस व्हेरिफिकेशन करणं तितकंच गरजेचं असतं. तर वेळ न घालवता डायरेक्ट आता आश्रमला जाऊया. तर आश्रमला येऊन पोचलोय मित्रांनो आणि त्या बाबांना घेऊया. या माऊली. तर त्यांची बॅग काढणं बी तेवढंच गरजेचं आहे. गाडीतली बॅग त्यांची घेऊया.
या की.
या सावकाश उतरा.
या. होय, आत्ताच आणले. चला. ओ कोलटे, तुमचा भाव आणले, तुमच्यासारखं दिसते बघा.
कोण आहे?
तुमचा भाव जुडवा.
कोणते का? आम्ही मलकापूर, Nanded जिल्हा, लोहा तालुका. हा, Nanded जिल्हा, लोहा तालुका.
तुम्हाला ऐकू येत नाही, त्यांना सांगता येत नाही. चला चला.
Nanded, Nanded.
हा, आणा इकडे पिशवी. चला तुम्ही. तर आश्रममध्ये त्यांचा आजचा पहिला दिवस आणि नक्कीच माणूस म्हणून एक हात मदतीचा आज आपण देण्यात समर्थ झालेला आहोत. आणि रामपाल दरवाज्यात थांबलेला आहे.
हे काय आयलंड?
सगळ्याची दाढी कटिंग चालू आहे. या, दाढी कटिंग चालू आहे इकडं. या या इकडं, चप्पल काढा.
बाबा ही नहीं है.
कोण आहे?
बाबा.
बाबा.
हाँ?
कोणचा बाबा? काटा बाबा में का बाबा क्या कोणचा बाबा? दर्शन घ्या गणपती बाप्पाचं. या इकडं, विठ्ठल माऊलीचं दर्शन घ्यायचं तुम्हाला. या.
बाबा.
ओके, बसा. मित्रांनो, आल्यानंतर केस तर लय नाहीत, पण दाढी जरा कमी करूया, कारण स्वच्छ करणं तितकंच गरजेचं असतं. लागत नाही, भिवू नका. अहो लागत नाही माऊली, मशीन आहे ही.
आग वाली.
अवघड झालं आता, लागत नसते मशीन. हा करू नका, तोंडात केस जातील. थांबा हो, भिवू नका तुम्ही.
आग वाली.
दाढी कटिंग झालेली आहे, कटिंगचे करणार पण दाढी केलेली आहे. कपडे बदलू, थोडक्यात त्यांची माहिती घेतो आणि त्यांचा घरचा शोध घ्यायचा आपण प्रयत्न करू. कपडे बदलू. आता कसं दिसतंय बर, चकाचक आणि खटाखट.
चक्का.
या इकडं. राहू दे, मी देतो, तुम्हाला देतो, या इकडं बसा. मित्रांनो, दाढी करण्याची गरज होती, दाढी केली, फ्रेश झालो आंघोळ वगैरे करून. आता मस्तपैकी बाबांचं रूप कसं दिसत आहे बघा. ज्यावेळेस रेस्क्यू केलं होतं त्यावेळेस जरा वेगळं दिसत होते, पण आता जरा कपडे बिपडे आंघोळ वगैरे झाल्यानंतर एकदम मस्त असे ते दिसत आहेत. तर थोडक्यात त्यांची माहिती घेऊ आणि त्यांचा घरचा शोध घेण्याचा प्रयत्न करू. माऊली, नाव सांगा तुमचं.
माझं नाव
हां,
दामू गायकवाड,
दामू गायकवाड. गाव कुठलं?
गाव Nanded जिल्हा, लव्हा तालुका, मलकापूर गाव.
Nanded जिल्हा, लावा तालुका, मलकापूर गाव.
हां,
तुम्ही Pandharpur आत कशा निमित्त आला होता?
आम्ही Pandharpur ला जे मनामध्ये जे उत्सव आहे जे पायथ्याला ते देवाला 100 रुपये टाकावं म्हणून पाया पडायला आलो.
मनात इच्छा होती. बर बर. मग तुम्ही ज्या ठिकाणी होता ते Pandharpur पासून 11 किलोमीटर लांब होतं.
हां हां,
तुम्ही कसं तिथपर्यंत गेला?
कसं काय मला सुधारणा.
तुम्ही ज्या ठिकाणी मला सापडला त्या झाडाखाली, ते Pandharpur पासून 11 किलोमीटर लांब होतं.
हां हां, असं असं मला
मग तुम्ही उलट तिकडं कुठे गेलता?
उलट नाही झाला, नीट वाटूनच आलो.
बरं, नीट वाटणं झाला.
हां,
बरं, आता तुमचा घरचा जो तुम्ही पत्ता सांगितला, घरी कोण कोण आहेत?
घरी भाऊ आहेत, भावाचे माणसं आहेत.
भाऊ भावाची माणसं. तुमचं लग्न नाही झालं, त्यामुळे तुमचं संगोपन करणारं तिथं हक्काचं कोणी नाही आहे, त्यामुळे तुम्ही असं देवदर्शन करत फिरता, बरोबर आहे का?
नाही होय. हां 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 हां, महादेवाला जावा, Pandharpur ला जावा.
महादेवाला जाता, Pandharpur ला येता, पण आता तुम्हाला चालता येत नाही.
हां, असं आता चल आता बसत उठत बसत उठत बसत आलो.
बरं, का काठीची गरज लागते का तुम्हाला?
आणि काठी आता टेकीत टेकीत उतरत उतरत आलो. काय
वाकर दिलं तर चालता येईल का? वाकर तसलं ते तिथं ठेवलंय तसलं
वाकर म्हणजे असं जमना होते.
नाही जमत.
हां.
तर मित्रांनो, बेवारस अवस्थेत आणलं, पोलीस व्हेरिफिकेशन केलं आणि आपल्या आश्रममध्ये आपण यांना आधार तर दिला आहे. आता राहिला विषय यांचा घरचा शोध घेण्याचा. तुमच्या आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल शेअर केलेले आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. घरचा शोध लागत असेल तर नक्कीच घरी पाठवू. घरचा शोध लागत नसेल किंवा तिथं सांभाळण्यास जोगं कोणी नसेल किंवा त्यांना आधाराची गरज असेल तर आपण कायमस्वरूपीचा आधार आपल्या आश्रममध्ये देऊ. तर आज माझ्या वाढदिवसानिमित्त हे पुण्याचं कार्य माझ्या हातनं घडलं, त्याबद्दल मी पांडुरंगाचा देवाचा आभार व्यक्त करतो आणि अशा व्यक्तींना आधार देण्याचं सतत कार्य आपलं सुरू राहील. जय हिंद, जय Maharashtra मित्रांनो.